हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना प्रथम त्रिवार वंदन. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे असलेले आपले लाडके उमेदवार आप्पा बारणे साहेब विजयी होऊन तिसऱ्यांदा आज आपल्यासमोर आलेले आहेत. आप्पांच्या या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले महायुतीतील सर्व जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि या मतदारसंघाचे लाडके आमदार महेंद्रजी थोरवे साहेब या सर्वांना सर्वप्रथम जय भीम. सत्काराचा कार्यक्रम महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना आणि आदरणीय आपले खासदार बारणे अप्पांना शुभेच्छा देत असताना खऱ्या अर्थाने एक चांगला खासदार आपल्याला बारणे अप्पांच्या रूपाने या ठिकाणी लाभलेले आहेत. देशामध्ये हॅट्रिक मोदी साहेबांच्या माध्यमातून झाली आणि आपल्या मतदारसंघामध्ये आप्पा बारणेंच्या माध्यमातून हॅट्रिक झालेली आहे. आप्पांसारखा खासदार आपल्याला लाभला आहे, आपलं यासाठी भाग्य आहे की तळागाळातील गोरगरीब जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडणारा संसदेमध्ये कोणतरी आपला हक्काचा माणूस असायला लागतो आणि तो आप्पांच्या रूपाने आपल्याला लाभलेला असल्या कारणाने खऱ्या अर्थाने आनंद वाटतो. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये केंद्रातील राजकारणामुळे किंवा केंद्रातील राजकारणामध्ये सतत अपयशी ठरलेलं काँग्रेस आणि काँग्रेसचं संपूर्ण मित्रमंडळ असलेले महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, या पक्षाने खऱ्या अर्थाने 2024ची लोकसभेची निवडणूक जिंकण्यासाठी या संपूर्ण देशामध्ये चुकीच्या पद्धतीने संविधान बदलणार, मुस्लिम समाजाच्या बाबतीत म्हणजे अनेक असे विषय आहेत की त्यांनी या ठिकाणी प्रचारामध्ये अशा पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला की या देशामधील गोरगरीब, दलित, पीडित, शोषित आणि आमचा मुस्लिम बांधव या सगळ्यांनी घाबरून जाऊन भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या उमेदवारांना मतदान करू नये. हा जो चुकीचा संभ्रम निर्माण करण्याचं काम काँग्रेसने या देशामध्ये केलं, त्या काँग्रेसला शेवटी हार मानावी लागली. आणि त्याच कारणास्तव ज्या महायुतीच्या ज्या सीट्स 300 पार व्हायला पाहिजे होत्या, 400 पार व्हायला पाहिजे होत्या, त्या होऊ शकल्या नाही. लोकसभेच्या या मतदारसंघात आपणचं काम खूप चांगल्या प्रमाणात आहे, चांगलं काम आहे आणि असं चांगलं काम असताना देखील गेल्या वेळेस आपण 2.25 लाखाचा लीड होता आणि यावेळेस 96,000च्या लीडने आलेत, म्हणजे हे कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार करण्याला लागणारी ही गोष्ट आहे. महायुतीच्या आपल्या सर्व मित्रपक्षांनी खरोखर प्रामाणिक काम केलं का, इथूनही सुरुवात करायला पाहिजे. तर हा विषय संशोधनाचा आहे की ताकदवर पक्ष एकत्र असताना या मतदारसंघामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Rasap हे ताकदवर पक्ष या ठिकाणी असताना देखील 2.25 लाखाच्या ऐवजी 3 लाखाच्या लीडने आपण इथे आपण निवडून यायला हवे होते, परंतु तो लीड कमी का झाला? देशभरामध्ये उचललेल्या मुद्द्यांमुळे जो इफेक्ट झाला तो झालाच, परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या महायुतीतल्या काही कार्यकर्त्यांनी काम केलं का नाही हा संशोधनाचा विषय यासाठी आहे की मान्य खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना मी सांगेन की ह्या गोष्टीवर आपण विचार करा की अशा पद्धतीचे जर मंडळी अशा पद्धतीने जर काम करत असताना जर कुठेतरी आपल्याला दगाफटका करत असतील तर अशांना लांब ठेवलेलं कधीही बरं. आपल्या वरिष्ठांना सांगा की जे लोक महायुतीचा धर्म पाळत नाही असे लोक महायुतीमध्ये सोबत असायलाच नाही पाहिजे. इतका लीड कमी झालाच नसता. हा लीड कमी होण्याचं कारणच आहे की ताकदवर पक्षातून लीड कमी होतो म्हणजे काम केलेलं नाही. जर या ठिकाणी अशा पद्धतीने महायुतीचं काम होणार असेल तर भविष्यातल्या निवडणुकीला आपण कसं सामोरं जाणार? येणारी विधानसभेची निवडणूक आहे. माननीय आमदार साहेबांनी या मतदारसंघात प्रचंड मेहनत केली, प्रचंड काम केलंय. इतर मतदारसंघात, विधानसभेच्या इतर मतदारसंघात जेवढा निधी नसेल तेवढा निधी या मतदारसंघात आणलेला आहे. म्हणजे इतकं काम करणारा आमदार जो आपल्याला लाभलेला आहे, त्या आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेला त्या आमदारांना आपल्याला निवडून आणताना तेवढं प्रामाणिकपणे काम करणं तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे. किंबहुना तळागाळातल्या आपल्या सर्व नागरिकांचं देखील काम आहे. तर ज्या ज्या सोयी सुविधा करणं गरजेचं आहे त्या सगळ्या सोयी सुविधांवर लक्ष असलेला एकमेव आमदार आज महाराष्ट्रात आपल्याला तसं पाहायला मिळतोय. इतका निधी आपल्याला आणून दिल्यानंतर खऱ्या अर्थाने मतदारसंघाची वाहवा अखंड महाराष्ट्रात झाली. सर्व मंत्रिमंडळातली मोठमोठे मंत्री म्हणतात की महेंद्र थोरेंकडनं फंड कशा पद्धतीने आणायचा आपल्या विकास कामासाठी आपल्या मतदारसंघात ते शिकलं पाहिजे. मग या ठिकाणी एवढा कार्यतत्पर आमदार आपल्याला लाभलेला होता आहे. मित्रपक्षातले ताकदवर नेते इथे असताना आपण मतदान आपल्याला कमी का झालं? ह्या सगळ्या गोष्टी आता विसरून किंवा अशा पद्धतीचं काम करणारे त्यांना बाजूला सारून येणाऱ्या निवडणुकीला आपण सामोरं गेलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या रायगड जिल्ह्यामध्ये मावळ मतदारसंघात दोन्ही खासदारकीच्या मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी RPIच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. गावागावात जाऊन मतदान मागत असताना जो मुद्दा संविधानाच्या बाबतीत उपस्थित केलेला त्याबद्दल देखील आमच्या सर्व बांधवांना त्या ठिकाणी सगळ्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला की संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. संविधानाला कोणी या देशात हात लावू शकत नसल्या कारणाने किंवा लावू शकत नसताना देखील अशा पद्धतीची अफवा पसरून देशामध्ये एक खराब परिस्थिती निर्माण करायची आणि लोकांची दिशाभूल करून मतदान मागायचं, ही प्रथा कुठेतरी थांबली पाहिजे. संविधान तुम्हा आम्हा गोर गरीब जनतेच्या प्रत्येकाच्या कल्याणासाठी आहे आणि त्या संविधानावर अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने जर या ठिकाणी बदनामीकारक वक्तव्य करणारे विरोधी पक्ष असतील तर त्यांच्यावर देखील नागरिकांनी खऱ्या अर्थाने लक्ष ठेवलं पाहिजे आणि अशा लोकांना आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी हरवलं पाहिजे. येणारी विधानसभा असेल, आपली जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका असेल, सर्व ठिकाणी अशा विचाराच्या या विरोधी पक्षाला आपण नेस्तनाबूत करण्याचं काम केलं पाहिजे. आज या ठिकाणी वेळ कमी असल्या कारणाने बरेचसे नेते इथे बोलणारे असल्या कारणाने मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपले आदरणीय खासदार यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.